नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक आनंददायक मोठी बातमी घेऊन आलो आहे. तर त्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. तर चला स्पष्टीकरणाकडे वळूया. मोदी सरकार 8वा वेतन आयोग लवकरच आणणार. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे Budget 2024 मोदी सरकार 8वा वेतन आयोग लवकरच आणणार, अर्थसंकल्पात घोषणा करण्याची शक्यता. स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. तुम्ही केंद्रीय कर्मचारी असाल किंवा तुमच्या कुटुंबातील कोणीतरी केंद्र सरकारच्या कोणत्याही विभागात काम करत असेल तर तुम्हाला येणाऱ्या बजेटमध्ये चांगली बातमी मिळू शकते. केंद्रीय कर्मचारी 8वा वेतन आयोग स्थापन करण्याची मागणी अनेक दिवसापासून करत आहेत. मात्र याबाबत सरकारकडून कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. मात्र सध्या 8व्या वेतन आयोगाचा विचार करत नसल्याचे म्हटले जाते. मात्र यावेळी सरकार लोकसभा निवडणुकीपूर्वी आगामी अर्थसंकल्पामध्ये 8व्या वेतन आयोगाचा विचार करू शकते. लोकसभा निवडणुकीपूर्वी अर्थसंकल्प. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मोदी सरकारचा दुसरा टर्मचा शेवटचा अर्थसंकल्प सादर करणार आहे. त्यानंतर देशभरात लोकसभा निवडणुका होणार आहेत. अशा परिस्थितीत 1 फेब्रुवारी 2024 च्या अंतरिम अर्थसंकल्पात ही माहिती सादर करणार आहे किंवा अंतरिम अर्थसंकल्प सादर करण्यात येईल. आणि मोदी सरकारचं विशेष वैशिष्ट्य, कोणतीही बातमी आपणास माहीत नसते, ती गुलदस्त्यात असते आणि त्यामुळे या अर्थसंकल्पामध्ये 100% हा अर्थसंकल्पामध्ये 8वा वेतन आयोग आणणार म्हणजे आणणारच हे निश्चित आहे. फक्त गुलदस्ता आहे, त्याची आपण वाट पाहतोय. मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.